तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, शेतकऱ्यांचे नेते, विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष. उद्या त्यांची सतरावी जयंती आहे, त्यांच्या अर्धांगिनीची सोळा पंधरावी जयंती आहे. काय भावना व्यक्त कराल?
निश्चितच शेठबाबा यांनी जुन्नर तालुक्यामध्ये एक विघ्नहर कारखान्याच्या रूपाने एक रोपटं लावलं आणि त्याच्यामध्ये सर्व त्यांचे सहकारी, ज्यामध्ये दत्तू आबा लेंडे, त्याचबरोबर दत्तू आबा काळे, भीमाशेठ गडगे, शिवाजीराव काळे, वल्लभशेठ बेनके या सगळ्यांनी मिळून तो कारखान्याची निर्मिती करून पुढं कारखाना हा चांगल्या पद्धतीने चालू राहिला. शेतकऱ्यांची एक काम दिलं म्हणून आजपर्यंत विघ्नहर कारखान्याने चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या प्रती आदरांजली वाहण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी उद्या त्यांच्या पुण्यस्मरणाचा दिवस आहे. त्यांच्या आणि त्यांच्या सौभाग्यवती हिराबाई ताई शेरकर, मी त्यांच्या प्रती आमच्या बेनके परिवाराच्या वतीने निश्चित प्रकारे भावपूर्ण असे अभिवादन करतो, त्यांना नमन करतो आणि उद्याच्या दिवशी निश्चितच शेठबाबांचं स्मरण करून या तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक शेतकऱ्यांच्या प्रती जसं त्यांनी काम केलं त्याच भावनेने आम्ही सर्वजण पुढं काम करत राहू, अशा प्रकारचं निश्चित प्रकारे आम्ही वचनबद्ध राहू.
शेठ बाबा स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर आणि त्यांच्या सौभाग्यवती स्वर्गवासी हिराताई शेरकर यांना मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने आणि कारखान्याच्या सर्व घटक वर्गाच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली प्रथमतः व्यक्त करतो.
आहे
उद्या सकाळच्या आंदोलनाला जायच्या अगोदर मी निश्चितपणे कारखान्यावर जाऊन मी त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी पुष्प अर्पण करून मी जुन्नरच्या दिशेने जाणार आहोत.
हा
त्यामुळे त्यांनी केलेलं, शेठबाबांनी केलेलं काम हे शेतकरी, ही जनता, तमाम मायबाप जनता कोणी विसरणार नाही.
येऊ का तिथं? बाईट चालू आहे, बाईट
शेठबाबाबरोबर विशेषत्वाने आदरणीय दत्तूबाबा लेंडे असतील, आमचे बोरीगावचे आमचे सुभाष पाटील जाधव असतील, सन्माननीय आमचे नारायण शेठ पानसरे असतील, त्याप्रमाणे आमचे सन्माननीय शिवाजीराव काळे असतील, वल्लभ शेठ बेनके असतील, सन्माननीय दत्तूबाबा काळे असतील, ही जी जुनी जाणती जी लोकं होती, भीमाई शेठ गडगे असतील, या सर्वांच्या माध्यमातून खरं तर ही कारखान्याची पर्वणी उभी राहिली आणि त्याच्यातून खरं तर हा एवढा मोठा आज सहकार आपल्याला पाहायला मिळतोय.
भीमाशे.
त्यांचा त्यांनी जो आदर्श उभा केला आमच्या सर्व तरुण पिढीसमोर, त्या आदर्शाला आम्ही निश्चितपणे एक प्रगतीची दिशा देऊ आणि शेतकऱ्यांचं संवर्धन करून सहकारामध्ये आम्हाला कसं पुढे जाता येईल, शेतकऱ्यांना आम्हाला पुढे कसं घेऊन जाता येईल, या बाबतीमध्ये आम्ही त्यांना कामातून त्यांना आदरांजली द्यायचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. या त्या ठिकाणी या निमित्ताने मी तमाम मायबाप जनतेच्या वतीने, शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती.